खरीप पिकं भूम तालुक्यामध्ये काढणीला आलं असताना काही दिवस संततधार पाऊस असल्यानं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. मात्र शासनानं भूम तालुका चुकीची माहिती नोंदवून झिरो टक्के नुकसान दाखवलं असल्यानं भूम तालुक्यासह इतर गावांमध्ये शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आणि शासन आणि प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख सुनील काटमोडे यांनी भूम उपयोगी अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सुनील काटमोरे यांनी भूम परांडा वाशी तालुक्यामध्ये धावती भेट घेतली असताना शेतकऱ्यांची चेष्टा झाली असल्याचं कळताच भूम उपविभागीय अधिकारी कार्यालयावर पदाधिकाऱ्यांसोबत निवेदन देण्यासाठी आले असता या प्रसंगी जिल्हा युवक प्रमुख चेतन बोराडे, जिल्हा महिला प्रमुख जीन सय्यद, विधानसभा युवक प्रमुख अल्लाद आढागळे, तालुका प्रमुख श्रीनिवास जाधवर, ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप शाळू, दीपक मुळे, विहंग कदम, भगवान बांगर आदी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
भूम परांडा वाशी या या तालुक्यामध्ये आपल्याला वगळण्यात आलेलं आहे, अनुदानापासून वंचित झालेले आहेत. आणि याच पालकमंत्री मिस्टर तानाजी सावंत यांनी एक असं एक जाहीर केलेलं होतं की ह्या भूम परांडा वाशी या तिन्ही तालुक्यामध्ये एकही शेतकरी वंचित राहणार नाही आहे. पण आज कत आजपर्यंत आजच्या घडीला आज ह्या भूम तालुका झिरो पर्सेंट केलेला आहे. एक शेतकऱ्याची एक चेष्टा या या मतदारसंघामध्ये या झालेली आहे. आणि सरकार या शासन यांनी लवकरात लवकर आचारसंहिता लागण्यापूर्वी की अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये करण्यात यावं. या दौऱ्यावर असताना भूम परांडा वाशी तसेच उमरगा आणि तुळजापूर या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असताना सुद्धा आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असताना सुद्धा प्रशासकाने चुकीच्या नोंदी ला लावल्या असून शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागलं. आणि एक या चेष्टा लावलेली आहे शेतकऱ्यांची. आणि आज आम्ही भूम परांडा वाशी तर उप निम जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी Gaus Shaikh, Bhoom, Dharashiv, N T V news Marathi.